तर मला नाही वाटत आज आमच्या मार्केटमध्ये काय होणार आहे. अगोदर इथं थंडी आणि त्याच्यात पाऊस, फार कोलबी झाली आमची. पाऊस आणि Fog दोन्ही एकत्र भरपूर वाट लावली पावसाने. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय एकविरा. तर आपण आहोत आज गणपतीपुळेमध्ये. तर गणपतीपुळेमध्ये आम्ही कालच आलो आहे. काल आम्ही स्टे केला आणि आज चाललो सकाळ सकाळ दर्शन घ्यायला. तर आपल्याला तिथं गणपतीचं मंदिर भेटेल आणि मंदिराला लागूनच खूप चांगला असा बीच आहे. तर आपण तिथे जाऊन थोडासा एन्जॉय करू, दर्शन वगैरे घेऊ. चला मित्रांनो, आपण एंट्री केली आहे गणपती पुळे मंदिरासमोर. बघू शकता हा पुढे मंदिर आहे आणि इकडे खूप सुंदर असा बीच. हे नारळाची झाडं बघू शकता तुम्ही, एक नंबर आहेत. मित्रांनो, आता आपण सकाळ सकाळ बाप्पाचं दर्शन घेऊ आणि डायरेक्ट निघू. इथे थोडासा अगोदर एन्जॉय पण करू बीचवर, त्याच्यानंतर डायरेक्ट निघू Mahabaleshwar ला. चला तर आता बाप्पाचं दर्शन घेऊ आणि जाऊ थोडंसं आतमध्ये बसू थोडंसं. चला तर मित्रांनो, आपण फायनली एंट्री केली आहे. बघू शकता काहीच गर्दी नाही आहे. मोरया, उंदीर मामा की जय. तर मित्रांनो, आपल्याला इथे मोफत चप्पल स्टँड सुविधा पण मिळते, कारण दुसरीकडे बहुतेक पैसे वगैरे घेतात. इथे मोफत सुविधा स्टँड पण आहे. पूर्ण रिक्समध्ये, त्यांच्या रिक्समध्ये तिथे आपण ठेवू शकतो. तर आताच आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय. आतमध्ये मोबाईल कॅमेराला एंट्री नाही आहे, तर त्याच्यामुळे आपण व्हिडिओ काढू शकलो नाही आतमध्ये. तर बघू शकता आपल्या बाप्पाचं मंदिर आणि हा बीच, सुंदर असा बीच आहे. मित्रांनो, गणपतीपुळेमध्ये पण आपल्या बाप्पाच्या दरबारी पण पावसाचं आगमन झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही.
मान जरा उभी कर, ताट कर, ताट.
त्यांचा फोटोच काढतात ते.
तर मित्रांनो, खूप मस्त असा दर्शन झाला आपल्या गणपती बाप्पाचं. आता आम्ही दर्शन घेतला आणि बाहेर आलो थोडासा फोटो. मित्रांनो, आम्ही आता जायला निघालो बाहेर, पण इकडनं बाहेर पडू शकत नाही कारण भरपूर जोरात असा पाऊस आलाय. तुम्ही बघू शकता किती पाऊस आहे इकडे. तर थोडा वेळ आम्हाला आता अजून थांबायला लागेल कारण भरपूर पाणी पडतंय. तर आम्ही गणपतीपुळेमधून खाल्ला लाडू. आता रस्त्यातच खाऊ, कारण 2 दिवस ते राहू शकत नाही, खराब होतील म्हणून जाता जाता रस्त्यात खाऊ. तुम्ही बघू शकता इथे किती पाऊस आलाय जोराचा, भरपूर जोरात पाऊस पडतोय. आम्ही बाहेर पण नाही जाऊ शकत होतो. बघू शकता सगळ्यांनी 5-5 6-6 6-6 पाकिटा घेतल्या लाडूंची.
घासा बघ.
तर रोशनी थोड्या जास्तच घेतल्यात कारण त्याला सगळीकडे द्यायला लागतील. ते बघा, जसं गणपतीपुळेमध्ये पाऊस पडतोय तसं आमच्या पनवेलमध्ये पण पाऊस येऊ द्या, कारण भरपूर शेतकरी असे पावसाची वाट पाहतात. आजची तारीख आली आता 24 तारीख, तर आमच्या पनवेलमध्ये पावसाचा थेंब पण नाही. 2 मिनिटं पाऊस येतो आणि थांबतो. शेतकरी भरपूर आशा ठेवून आहेत का यावर्षी पाऊस लवकर पडेल. गणपतीपुळेमध्ये तुम्ही बघू शकता किती जोराचा पाऊस आलाय. तर असाच पाऊस आमच्या पनवेलमध्ये पण येऊ दे. मित्रांनो, आता थोडा पाऊस थांबला तर आम्ही पटापट जातो आणि गाडीत बसतो आणि डायरेक्ट Mahabaleshwar. तर बोला गणपती Bappa morya, मंगल मूर्ती.
पक्कर गेला.
बरं, पंक्चरवाला इथं जवळच होता, तर लगेच आम्ही इथे घेऊन आलो.
त्याला आगे लेना होता गाडी.
कितना पंक्चर कितना है? एक ही है ना? बरं रस्त्यानंच भेटला. काय रे?
हा नाही पंक्चर होती आमची टायर.
हे बघा किती मोठा किल्ला होता.
हे बघा किती मोठा किल्ला.
हे आमचे नशीब खूप चांगले आहे. ज्या ठिकाणी गाडी पंक्चर झाली तिथेच एका मिनिटाच्या पुढेच, एका मिनिटावरच पंक्चरवाला होता. तर आम्ही लगेच साईडला घेतली आणि पंक्चर काढला आणि आता आम्ही निघणार आहोत डायरेक्ट Mahabaleshwar. तर काही आता आम्ही इथे जेवून घेतो.
मटर मटर पनीर, मटर पनीर, पनीर टिक्का,
हे बघा आमची डिश. भाऊस बायकोला सांगतो काय काय खातोय,
दाल, शिरा, दही, दहीवडा.
तुम्ही फक्त बघा काय काय सांगतो तो.
हे बघ.
मित्रांनो, तर आम्ही मस्तपैकी जेवलो. डिश पण भारी होती आणि टेस्ट पण लयच भारी होती.
जमल ना त्या लावायला?
खूप मजा आली जेवायला. आणि आता आम्ही पुन्हा बसलो गाडीत.
हा, मी त्या हॅलो,
आता ट्रॅव्हलिंग पुन्हा चालू होईल. 2-2.5 तासाचा आमचा प्रवास बाकी आहे.
त्या तुझा नंबर दादाला देऊन ठेवतो मी. आता गणपती आता Mahabaleshwar चालले आहो.
त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही पोहोचू Mahabaleshwar ला. चला तर आता डायरेक्ट आपण Mahabaleshwar लाच भेटू, मध्ये कुठेच नाही भेटू, कारण भरपूर पाऊस पडतो.
मी दादा 100%.
तुम्ही पण बघू शकता,
ओके, ठीक आहे.
हे बघा भरपूर पाऊस पडतो. तर डायरेक्ट आता आपण भेटू Mahabaleshwar ला.
गुड नाईट.
जर Mahabaleshwar ला पण असाच पाऊस पडत राहिला तर आपल्याला काहीच मजा करता येणार नाही पावसात. तर गेला पाहिजे पाऊस. तर बघतो आता पाऊस जाईल तर बरं आहे, नाही गेला तर काहीच मजा येणार नाही, बाहेर पण निघता येणार नाही.
काय होत?
आम्ही एकच छत्री घेऊन आलोय आणि 10 जण आहेत, काय करू समजत नाही. चला तर डायरेक्ट भेटू आपण Mahabaleshwar ला. काय आम्ही आता थोड्या वेळातच Mahabaleshwar ला पोहोचू. 3-4 किलोमीटर दूरच आहे Mahabaleshwar. तर आता जेवढा धुका दिसतोय, ओ my God यार, असला ओसम दिसतोय यार, एक नंबर. अजून आम्ही भरपूर खाली म्हणजे 3-4 किलोमीटर खाली आहोत. तर अजून एवढा धुका आहे, तर वरती गेल्यानंतर किती दिसेल तुम्ही अंदाज पण नाही लावू शकणार. बघू शकता पूर्ण धुक्याने भरला, पूर्ण डोंगर धुक्याने भरलाय. तर फायनली आता आम्ही Mahabaleshwar ला पोहोचलो आणि इकडे भरपूर पाऊस आहे, भरपूर थंडी वाजते, भरपूर आहे. तर बघू शकता इकडे किती पाऊस आहे. हे बघा भरपूर पाऊस, इकडे दिवसभर पाऊस पडतो आज दिवसभर. आम्हाला कुठे आज फिरायला पण नाही भेटणार, काहीच नाही बहुतेक. आज आम्ही इथे दिवसभर रूम मध्येच राहणार बहुतेक. काय करू समजत नाही, कारण पाऊसच तसा पडतोय. बघू शकता गाडी पार्किंगसाठी पण भरपूर ट्रॅफिक लागलेली इकडे पाठीमागे. तर गाडी पार्किंगला पण तिथे जागाच नाही, भरपूर लांब जायला लागतं पार्किंगसाठी. तर आता गाईस तर आपल्या पोरांची मार्केटला जायची तयारी झाली आणि या भावासला थंडी आली. जवशी Mahabaleshwar ला आले तवशी डायरेक्ट ब्लँकेट घेऊन झोपले, एवढी थंडी वाजतं. मला ना वाटत या मार्केटला पोहोचतील, कारण पाऊस भरपूर पडतोय अजून, अजून थोडा पण पाऊस गेला नाही. गाईस तर आमची बाहेर जायची कोणाची हिंमत नाही, कारण भरपूर थंडी वाजते इथं, भरपूर थंडी आहे, त्याच्यात पाऊस पण भरपूर पडतो, त्याच्यामुळे जास्त थंडी आली. आता आम्ही थोडा वेळ वेट करू, आज पाऊस गेला तर ठीक, नाहीतर डायरेक्ट उद्याच आम्ही बाहेर जाणार आहोत फिरायला. तर इथे एवढ्या थंडीमध्ये पण ही माकडं बघा कशी पावसात भिजतात आणि काहीतरी उचलून आणले कोणाचं तरी. ए लय डेंजर येते बघ ना, बघ जादू. ए चॉकलेट चोरलं ना कोणीतरी, दुकानांची चॉकलेट आहे ती. हे बघा, हे बघा, काय टॅलेंट असेल ना यांच्या, एक नंबर. आता हे दोघे पण येतील बघा. काय अजून पाऊस जायचा काय नाव ना घेत, अजून पण थेंब थेंब पडतच आहे. तर आम्ही प्लॅन केलाय का उद्या डायरेक्ट फिरायला जाऊ. तर आता थोडासा बाजारात झालो, थोडी काहीतरी शॉपिंग वगैरे करतो आणि येऊ जेवू. आणि उद्या सकाळी पाऊस गेला तर जाऊ फिरायला, नाही तर डायरेक्ट घरी. चला तर गाईत आम्ही चाललो मार्केटमध्ये, थोडंसं काहीतरी शॉपिंग वगैरे करू, जेवणाचा काय तर बघू. आज तर उपवास आहे, तर उपवासाचा आता हॉटेलमध्ये जेवायला लागेल, मग जाऊन हॉटेलमध्ये जेवून येऊ आणि थोडी शॉपिंग. मार्केटमध्ये जास्त नुसतं छत्र्याच दिसतात, नुसतं छत्र्याच छत्र्या. पाठीमागे बघलं तरी पण छत्र्यात, पुढे बघितलं तरी छत्र्यात. आता करायचं तरी काय. अरे भाईलो काय एक नंबर काम चालू आहे तुमचा, माझा लक्षच नव्हता. उचकी लागली. चल चल चार चार सांग दुसरं. तर पाऊस पडला होता तशी वलगण लागते ना नदीच्या कडेला, तशी आजची हालत झाली, बिना छत्रीचं आलं ना साईडला असं उभं राहिलं. तर मला ना वाटत आता आमच्या मार्केटमध्ये काय होणार आहे. अगोदर तिथं थंडी आणि त्याच्यात पाऊस, फार कोलबी झाली आमची. चला गाईस भरपूर पाऊस होता, तर आम्ही पटापट शॉपिंग केली आणि आलो. आता जाऊन डायरेक्ट थोडा झोपतोय, भरपूर थंडी वाजते भरपूर यार. तर इथे एवढा पाऊस पडतो तरी पण गाईस तर तुम्ही बघू शकता किती Fog आहे, पूर्ण रस्त्यात फॉगच Fog, 100 मीटरच्या पुढे कोण दिसत पण नाही, बघू शकता.
इकडे पब्लिक बघा, पूर्ण मार्केट जाम करून ठेवला. दुकाना नुसता पाऊस बस, दुसरा काहीच नाही. पूर्ण मार्केट जाम करून ठेवला इकडे. तर मी आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. आम्ही आता बाहेर तर जाणार नाहीये, तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.